मकोका लागला, जेलमध्ये आहे, खंडणीच्या गुन्ह्यात आरोपी सुद्धा आहे, तरी सुद्धा walmik karad याचा फोटो एका अखंड हरिनाम सप्ताहाच्या पोस्टरवरती पाहायला मिळतोय. नेमकं प्रकरण काय? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. सध्या ही अखंड हरिनाम सप्ताहाची पत्रिका सोशल मीडियावरती व्हायरल होते. हे सप्ताहाचं जे पोस्टर आहे, बॅनर, त्याच्यावरती walmik karad, पंकजा मुंडे आणि dhananjay munde यांचे फोटो लावलेले आहेत. मकोका लागला, जेलमध्ये आहे, आरोपी आहे, 2 कोटीची खंडणी मागितली आणि त्याच्यामध्ये सुद्धा आरोपी walmik karad आहे. मात्र तरी सुद्धा वाल्मिक कराडचा फोटो या बॅनरवरती, पोस्टरवरती का लावला असावा, अशा पद्धतीचा सवाल सोशल मीडियावरती सध्या उपस्थित केला जातो आहे. हे पोस्टर आहे बेलेश्वर मंदिर बेलंबा, तालुका परळी, जिल्हा बीड इथल्या अखंड हरिनाम सप्ताहाचं आणि या सप्ताहाच्या पोस्टरवरती वाल्मिक कराडचा फोटो लावल्याचं पाहायला मिळत आहे आणि ही पत्रिका सोशल मीडियावरती सध्या व्हायरल होते आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला धरून संपूर्ण बीड जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा वादंग पेटल्याचं पाहायला मिळालं आणि याच धर्तीवरती dhananjay mundeंना नैतिकतेच्या गोष्टीवरती खरं तर राजीनामा दिला पाहिजे अशी सुद्धा मागणी जोर धरू लागली. एवढंच काय तर पंकजा मुंडे यांच्या सुद्धा अडचणी वाढत होत्या. मात्र हे सगळं चालू असताना एका बाजूला रोज एक एक वेगळा नवीन घोटाळा सुरेश धसांच्या माध्यमातून उघड केला जातो आहे. वेगवेगळे आरोप वाल्मिक कराडवरती लावले जात आहेत, त्याचबरोबर dhananjay munde यांच्यावरती सुद्धा लावले जात आहेत. मात्र तरी सुद्धा सध्या मकोका लागला आहे आणि जेलमध्ये असलेला जो आरोपी म्हणता येईल तर walmik karad, त्याचा फोटो या अखंड हरिनाम सप्ताहाच्या पत्रिकेवरती छापण्यात आला आहे आणि या सगळ्या गोष्टीला धरून कुठेतरी सोशल मीडियावरती सध्या चर्चेला उधाण आल्याचं पाहायला मिळत आहे. मकोका लागला, जेलमध्ये आहे, आरोपी आहे, तरी सुद्धा त्याचा फोटो पोस्टरवरती छापणं योग्य आहे का, किंवा हा फोटो पोस्टरवरती का छापला गेला असावा, असे बरेच प्रश्न सध्या सोशल मीडियावरती उपस्थित केले जात आहेत. मंडळी, तुमचं मत काय नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathiला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका.